नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? एकीकडे ॲशेसची टेस्ट मॅच चालू आहे, स्कोर आहे दोन एक, त्यामुळे दोन्ही संघांकरता हा मँचेस्टरचा सामना, ओल्ड ट्रॅफर्डवरचा कसोटी सामना अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पहिल्या दिवशीच्याच खेळांनी मस्त रंग दाखवलेले आहेत. दुसरीकडे भारतीय संघ विरुद्ध वेस्ट इंडिजचा संघ यांची दुसरी कसोटी ही त्रिनिदादमध्ये चालू होतीये. परंतु खरं सांगू तुम्हाला, अजूनही मी Wimbledon फायनलच्या नशेतनं बाहेर येत नाहीये. अल्काराजनी ज्या पद्धतीने खमक्या खेळ करून जोकोविच सारख्या दादा खेळाडूला पाच सेटमध्ये पराभूत केलं ते बघून मी अक्षरशः थक्क झालेलो आहे. जगातले सगळे जे खेळप्रेमी आहेत ते रविवारी संध्याकाळी टी व्हीला चिकटले होते आणि जवळजवळ साडेचार तास त्यांचं टेनिसचं कॉन्सर्ट रंगलं होतं आणि त्याच्यामध्ये विविध राग त्यांनी पेश केले असं मला गमतीने म्हणावंसं वाटतं. कारण अल्काराज हा फक्त वीस वर्षाचा आहे. ऑलरेडी त्यांनी यू एस ओपन जिंकली होती आणि विसाव्या वर्षी या पठ्ठ्यांनी जागतिक क्रमवारीत पहिला क्रमांक पटकावून Wimbledon ला फायनल मॅचला जोकोविचला हरवण्याची करामत करून दाखवली. आणि हे करत असताना जोकोविचनी विचारलेल्या शारीरिक, मानसिक कौशल्याच्या सर्व प्रश्नांना त्यांनी चोख उत्तर दिली. जोकोविचनी सर्व्हिस करत असताना भरपूर वेळ खाऊन त्याच्या पेशन्सचा एक प्रकारे पेशन्स बघितला त्याचा की बघू तुझ्याकडे किती संयम आहे. दुसरीकडे खेळाच्या कौशल्याच्या बाबतीत त्यांनी मारलेले फोरहँड, त्यांनी टाकलेले ड्रॉप्स हे सगळे चमत्कारिक होते आणि हे सगळे करत असताना वीस वर्षाच्या तरुणाचा जो उत्साह होता तो मानण्यासारखा होता. खास करून पहिला सेट सहा एक गमावल्यानंतर त्यांनी केलेले हे पुनरागमन, या सगळ्याच गोष्टी मला म्हणून म्हणतो की रविवारी हा सामना झाला तरी अजून माझी ती नशा उतरत नाहीये. परंतु आता आपण ॲशेसवरती थोडंसं बोलूया आणि त्याच्यानंतर भारतीय संघाच्या जे दुसरा कसोटी सामना आहे त्याच्याविषयी बोलूयात. ॲशेस कसोटी सामन्यामध्ये पहिल्या दिवशी बरेचसे खेळाडू हे तीस चाळीस पन्नास रन्स करून आऊट झाले. हे बघून मला थोडंसं आश्चर्य वाटलं. ओल्ड ट्रॅफर्डचं विकेट हे गवतानी भारलेलं नव्हतं, हिरवी छटा त्याच्यात दिसत नव्हती, त्यामुळे अंदाज येत नव्हता की हे विकेट नक्की कसं खेळेल. जे नेहमीचं ओल्ड ट्रॅफर्डचं विकेट असतं फास्ट बॉलर्सना मदत करणारं, तसं विकेट मला दिसलं नाही. आणि एकीकडे ऑस्ट्रेलियन टीमनी दोन ऑलराऊंडर्स मिचेल मार्श आणि कॅमरून ग्रीनला यांना संघात घेत असताना तीन फास्ट बॉलर, दोन ऑलराऊंडर फास्ट बॉलर असा पाच जणांचा फास्ट बॉलिंगचा चमू मैदानात उतरवला. दुसरीकडे जिमी अँडरसनला खेळायची संधी घरच्या मैदानावरती इंग्लंड संघाने दिली, पण जो मारा केला, प्रभावी मारा केला तो मात्र मी म्हणेन की वूड आणि वोक्स या दोन्ही बॉलर्सनी केलेला आहे, ज्यांनी तिसरी कसोटी सामनी इंग्लंडला जिंकून दिली आणि त्यांची ॲशेसमधल्या मालिकेतली जान होती ती कायम ठेवली. त्यामुळे हा सामना अजूनही कुठल्याही बाजूला झुकण्याचा प्रश्न येत नाही, कारण पहिलाच दिवस झालेला आहे. एकीकडे वाटतं की तीनशे धावांच्या टप्प्यावरती ऑस्ट्रेलिया आलं, याचा अर्थ वाईट स्कोर नाही आहे. दुसरीकडे एक लक्षात घ्या तुम्ही, ऑस्ट्रेलियाच्या बॅटिंगचं शेपूट म्हणजे हनुमानाच्या शेपटीसारखं झालं आहे, लांबलचक, म्हणजे जोश हॅसलवूड सोडला तर सगळेजण बॅटिंग करू शकतात. ह्या ह्याच्यामध्ये आठ विकेट गेलेले आहेत. प्रमुख फलंदाज तर कधीच आऊट झालेले आहेत, पॅट कमिन्स आणि स्टार्क खेळत आहेत यांना, आणि शेवटच्या विकेटला आऊट लवकर काढलं आणि इंग्लंडनी छान बॅटिंग पहिल्या इनिंगमध्ये केली. कारण असं म्हणलं जातं, जर हवा चांगली असली तर ओल्ड ट्रॅफर्डचं विकेट हे दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी बॅटिंगला चांगलं असतं. इंग्लंडमधल्या लहरी हवामान हे थोडंसं गायब झालेलं आहे, कारण बऱ्यापैकी आता हवा प्रेडिक्ट करता यायला लागलेली आहे. त्यामुळे हा सामना पहिल्या दिवशी रंगतदार अवस्थेत आहे, कुठेही झुकलेलं नाही असं मी म्हणू शकतो. दुसरा सामना कसोटी सामना त्रिनिदादमध्ये होणार आहे. याच्या माझ्या गेल्या सामन्यातल्या आठवणी खूप वाईट आहेत, कारण सकाळी एक तास सामन्याच्या पहिल्या दिवशी पाऊस पडला, विकेट झाकलेलं होतं पण आउटफिल्डच वाळलं नाही आणि म्हणून पाचही दिवस सामना झाला नाही आणि आम्ही अक्षरशः डोक्याला हात लावून बसलो होतो. हे मला विसरता येत नाहीये. इथे सुद्धा त्रिनिदादला भारतीय संघाचं स्वागत हे पावसाने केलं होतं. Thank God पाऊस आता थांबलाय असं कळतंय आणि त्यामुळे brian lara च्या गावी भारतीय संघ हा दुसरा कसोटी सामना खेळणार आहे. पहिला कसोटी सामना अर्थातच कबूल करायला लागेल की निराशाजनक होता, कारण वेस्ट इंडिज टीमला काहीच करता आलं नाही, बॅटिंग करता आली नाही, बॉलिंग करता आली नाही, फिल्डिंग विशेष करता आली नाही आणि त्यामुळे हा सामना भारतीय संघाने अगदी सहजी जिंकून टाकला. याच्यामध्ये अश्विन आणि जयस्वालची जोडी गाजलेली होती. याच्यानंतर बऱ्याचशा जणांनी सूर काढला, ह्या जयस्वालच्या या सेंचुरीचं काहीच महत्त्व नाही, खरं साऊथ आफ्रिका ऑस्ट्रेलिया इथं इंग्लंड विरुद्ध जेव्हा तो खेळेल तेव्हा आपल्याला कळेल. अगदी खरं आहे, मान्य आहे मला हे, परंतु जेव्हा एखादा तरुण खेळाडू कसोटी पदार्पणामध्ये शतक करतो तेव्हा त्याचं बेसिक कौतुक करायला काहीच हरकत नाही. तुमच्या एका मताशी मी सहमत आहे की लगेच त्याला डोक्यावर बसवण्याची काहीच गरज नाही, कारण अजून त्याचं पूर्ण टेस्टिंग व्हायचं आहे. त्यामुळे त्याच्या पदार्पणाचं आपण कौतुक करूया आणि पुढे सरकूयात. अश्विनचं कौतुक गेल्या ह्याच्यामध्ये आपण केलेलं होतं, कारण त्यांनी सातशे इंटरनॅशनल विकेटचा टप्पा गाठून दाखवलेला होता आणि त्याच्याकरता त्या मानानं कसोटी त्याला कमी लागल्यात हे विसरायला नको. म्हणून दुसऱ्या कसोटी सामन्याकडे लक्ष देत असताना खूप जण हे पण म्हणतायत की आता अजिंक्य रहाणेवरती प्रेशर असेल. गेल्या सामन्यामध्ये म्हणजे गेल्या सामन्यामध्ये त्याला एक इनिंग मिळाली, तो लवकर आऊट झाला, खरं आहे अत्यंत. त्याच्या अगोदरच्या सामन्यामध्ये तो आपला हिरो होता, त्यामुळे लगेच आता अजिंक्य रहाणेवरती दडपण आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही, कारण दडपण हे इंटरनॅशनल लेवलवरती खेळत असताना प्रत्येक क्षणाला असतं, प्रत्येक सामन्याची तर बातच सोडा. मला वाटतं भारतीय संघ परत एकदा दमदार खेळ करेल आणि वेस्ट इंडिजच्या कमकुवत संघाला हरवताना त्यांना काही वेळ लागेल असं मला आत्ता तरी वाटत नाहीये. त्यामुळे या सामन्याकडे थोडं लक्ष देऊया. थोडं हा शब्द महत्त्वाचा, कारण ही कसोटी म्हणजे काय असं नाही की अरे बाप रे बाप क्या बात आहे भारत विरुद्ध वेस्ट इंडिज, असं नाही आहे, मलाही माहिती आहे. त्यामुळे भारतीय संघ पकडलेली लय टिकवेल एवढंच माझं मत आहे. तुमचं मत काय मला जरूर कळवा आणि त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.